नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या प्रमुख बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आपली आजची प्रमुख बातमी आहे तर 23 नोव्हेंबरची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दरवर्षी हा मोठा आर्थिक लाभ. आत्ताच्या घडीचे नवे अपडेट जाणून घ्या, माहिती सविस्तर या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली गुड न्यूज. आता कर्मचाऱ्यांना दरवर्षी मिळणार हा आर्थिक लाभ. आर्थिक लाभाच्या संदर्भात शासनाने केला शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय मंजूर केला आहे? तर शासन निर्णयामध्ये कोणत्या भागाचा समावेश करण्यात आला आहे? तर शासन निर्णयामध्ये कोणत्या बाबीचा समावेश करण्यात आला आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना हा आर्थिक लाभ मिळणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना हा प्राप्त होणार आहे? हा आर्थिक लाभ केव्हा मिळणार आहे? या सर्व उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. महाराष्ट्राच्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. आता कर्मचाऱ्यांना दरवर्षी मिळणार हा लाभ. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. राज्य शासनाने वय वर्ष 40 पेक्षा अधिक असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर माहितीचे अपडेट. महत्त्वपूर्ण माहितीचे अपडेट पुढील प्रमाणे पाहूया. आरोग्य विभागाकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आला असून या शासन निर्णयाप्रमाणे शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणी धोरणाचा अवलंब करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार सामान्य प्रशासन विभागामार्फत जारी करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार आता राज्यातील सर्व विभागामध्ये सर्व कर्मचाऱ्यांसाठी कार्यरत कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी नियमित वैद्यकीय तपासणी अनिवार्य करण्यात आली आहे. त्यासाठी आर्थिक तरतुदीचीही सुद्धा त्यासाठी आर्थिक मदतीचीही तरतूद करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या सूचना पुढील प्रमाणे आहे. शासकीय सेवेत कार्यरत असताना वय वर्ष 40 ते 50 या वर्ष वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना वर्षातून दोनदा व वय वर्षे 51 व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय राहील. वैद्यकीय तपासणी करण्यासाठी 5000 रुपयापर्यंतची रक्कम खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनाने मान्यता दिली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video.